पिण्याच्या व शेतीच्या पाण्यासाठी होणार पाणी संघर्ष समितीतर्फे आक्रोश मोर्चा. गेली 7 वर्ष झाली तरी टेंभू योजनेचे पाणी कडेगाव तलावात, शहरात ओढे, कॅनॉल व छोट्या मोठ्या तलावात मार्च, एप्रिल व मे महिन्यात पुरेसे मिळाले नव्हते. टेंभू योजनेने अपुरे पाणी दिल्यामुळे कडेगावसह नेरली, अपशिंगे, कोतावडे, शाळगाव, विहापूर येथील शेतकऱ्यांना अनेकदा कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले होते व सध्याही होत आहे. कडेगाव शहरात एक दिवसाआड नळाद्वारे गाळयुक्त पाणीपुरवठा होत असल्याने कडेगाव शहरातील नागरिकांना पिण्यासाठी पाणी विकत घ्यावे लागत आहे. हा पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी संपवण्यासाठी मंगळवारी दिनांक 11 जून 2024 रोजी सकाळी 9:30 वाजता जुने स्टँड कडेगाव ते प्रांताधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चामध्ये शेतकऱ्यांनी व नागरिकांनी सामील व्हावे असे आवाहन पाणी संघर्ष समितीतर्फे करण्यात आले. सुरली व कामती वेगळे आवर्तन करणे, पाणी उपसा करणारे मोटर पंप जास्त पॉवर असणारे बसवावेत, कडेगाव तलावात बंदिस्त पाईपलाईनने पाणी मिळावे, कडेगावसह वरील गावांचा कायमचा पाणी प्रश्न संपवण्यासाठी पाणी संघर्ष समितीतर्फे या मागण्या शासनाकडे, प्रशासनाकडे व टेंभू प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केल्या आहेत.
नमस्कार. गेले 7 वर्ष झाले पाणी संघर्ष समितीचा मी सदस्य आहे, तरी आता ही शेवटचा निर्णय आहे. 11 तारखेला 9:30 वाजता जुन्या स्टँडवर सर्व शेतकरी, सर्व नागरिकांना कळवणे येते आहे. पाण्यासाठी हा संघर्ष आहे, पक्षाचा हा विषय आत नाही. तरी नागरिकांना, शेतकऱ्यांना एक विनंती आहे, 9:30 वाजता जुन्या स्टँडवर उभा राहण्यासाठी यावे ही विनंती.
सिनांदर शेतकरी बोलत आहे. गेली 7 वर्ष पाण्यासाठी आक्रोश मोर्चे काढले, उपोषणं केली, तरीसुद्धा कडेगावला पिण्याच्या पाण्याची गैरसोय आणि शेतीच्या पाण्याची गैरसोय होत असल्यामुळे लोकांचं करोडो रुपयाचं नुकसान होत आहे. तरी या कडेगाव शहरासाठी पिण्याच्या पाण्यासाठी व शेतीसाठी पाणी मिळावं यासाठी 11 तारखेला आक्रोश मोर्चा काढण्यात येत आहे. तरी.